प्राचार्य मान्य प्राचार्य डायट धाराशिव डॉक्टर दयानंद जटनुरे साहेब.
Hello hello. दोन स्वयंसेवक विद्यार्थी नेमा आणि ज्यांना बोलायचं आहे ते त्यांच्याकडे फक्त माईक कमी वेळेमध्ये जाईल, संवाद रूपाने मी थोडंसं घेणार आहे. बीड जिल्ह्याच्या शिक्षणाचा पाया घालण्यासाठी डोंगरदऱ्यामध्ये वसलेल्या या जरेवाडी गावामध्ये जरेवाडी पॅटर्न या नावाने वेगवेगळ्या तालुक्यामध्ये कार्यशाळा घेतल्या जात आहेत. या कार्यशाळांचं जे बीज आहे ते बीज आपली जनता उन्हामध्ये नाही बसली पाहिजे. उन्हात बसलेल्या माणसावरती जे लक्ष आहे ते लक्ष असणारा लोकनेता आणि ज्यांचं नाव आदित्य आहे, आदित्य म्हणजे प्रतिसूर्य, तमावरती मात करणं हे सूर्याचं लक्षण आहे. ऊर्जा आणि प्रकाश याचा मुख्य स्रोत, नैसर्गिक स्रोत म्हणजे आदित्य. आणि आदित्य या नावाने मुख्य कार्यकारी अधिकारी या रूपामध्ये लाभलेले आपले जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, या दोघांच्या समन्वयातून सर्व प्रशासन बीडचं, सर्व गट विकास अधिकारी या ठिकाणी आहेत, सर्व गट शिक्षणाधिकारी आहेत, सर्व शिक्षण विभाग आहे, 3 तालुक्याचे शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत. आणि ते बीज आपण एक परमपावित्र्य सावित्रीबाई फुलेंचा शुभाशीर्वाद घेऊन आपण या ठिकाणी रोवतो आहोत. आता हे नेमकं काय आहे? फक्त आपण आपल्यावर हसायचं नाही किंवा विनोद करून घ्यायचा नाही. काय आहे निपुण भारत? निपुण भारत आपण ऐकत आहोत. माईक गेला का तिकडं? हा, एक वाक्यामध्ये आपल्यापैकी कोण पण सांगाय निपुण भारत काय भानगड आहे? थोडंसं मोकळं बोलूया आपण. थोडंसं हात वर केला तर माईक येईल तुमच्यापर्यंत. नवीन थोडंसं वाटल्यामुळं सभागृह जे आहे ना, सभागृह थोडंसं सिरियस झालेलं आहे. कृपया त्याच्यासाठी थोडासा एक हात खुला करा सर, हात खुला करा. हे बघा, असं करा, बोट करा, असं अशी बोट करा, इकडं असं करा, माझ्यासारखं करा, थोडं गोल फिरवा त्याला आणि बाहेर फेका, फेकून द्या लवकर, टेन्शन घेऊ नका. निपुण भारत कार्यक्रम काय आहे बघा. शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्याला वाचता आलं पाहिजे असं सांगणारा तो शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय शासनाने काढलेला आहे, त्याला अभियान म्हटलेलं आहे. 26-27 ची मुदत दिलेली आहे. आता शासनाने जे असं म्हटलंय ते योग्य आहे का अयोग्य आहे?
योग्य आहे? शाळेत येणाऱ्या म्हटलेलं आहे. शाळेत कोण नाही, कुठे नाही, शाळाबाह्य किती आहेत वगैरे तो नंतरचा विषय आहे, त्याच्याविषयी काहीच विषय नाही. शाळेत येणाऱ्या म्हणजे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. शाळेत येणाऱ्या प्रत्येक मुलाला वाचता आलं पाहिजे. शासनाचं म्हणणं काही जास्त आहे का? नाही. आता हे होण्यासाठीची जी पार्श्वभूमी आहे, माननीय आदित्य सरांना मी सांगू इच्छितो की सर याच्यासाठी कोट्यवधी रुपये महाराष्ट्राने खर्च केले. प्रत्येक शिक्षकाचं वाचायला कसं शिकवायचं याचं 5 दिवस जीव खाऊ घालून प्रशिक्षण दिलंय. दिलंय का दिलं नाही? प्रत्येक शिक्षकाला गणित कसं शिकवावं, त्याला मूलभूत वाचन आणि मूलभूत गणित असं म्हटलं गेलं होतं. गणित कसं शिकवावं, गणिताच्या 6 भाषा वगैरे वगैरे, जीव खाऊ घालून 5 दिवसाचं प्रशिक्षण, गणिताचं 5 दिवसाचं आणि भाषेचं 5 दिवसाचं, प्रत्येक शिक्षकाचं प्रशिक्षण झालं. आता शिक्षकाच्या तक्रारी अशा होत्या की आम्ही शिकवतो हो, पण आम्हाला तपासायला येणारा अधिकारी कुठं आमच्या म्हणण्याप्रमाणे शिकवू देतो. प्रत्येक मुख्याध्यापकाचं प्रशिक्षण झालं, त्याला ELDP प्रशिक्षण म्हणतात. प्रत्येक अधिकाऱ्याचं प्रशिक्षण झालंय, त्याला SLDP म्हणतात. प्रत्येक केंद्र प्रमुखाचं प्रशिक्षण झालंय, त्याला KPLP कार्यक्रम म्हणतात. प्रत्येक अधिकाऱ्याचं प्रशिक्षण झालंय. शिक्षण विभागात असा सिंगल अधिकारी नाही की शाळेवर गेल्यानंतर कसं वागावं याचं प्रशिक्षण दिलंय, त्याला आपण MOT प्रशिक्षण म्हणतो. प्रशिक्षण झालं नाही असं कुणाचंच नाही. आता ह्या तमाम प्रशिक्षण घेतलेल्या जनतेला मायबाप सरकारने एक हात जोडून विनंती केलेली आहे की शाळेत येणाऱ्या सर्व मुलांना वाचायला शिकवा. मी हसायचं नाही म्हणलं होतं, पण तुम्ही हसलाय आता शेवटी. अपेक्षा फार मोठी आहे का? आणि हे पण कधीपर्यंत? 26-27 पर्यंत. आता 26-27 कधी आहे? 26-27 कधी आहे? अजून पुढे आहे ना. मग आता त्या 26-27 कडे एक एक दिवस जात आहे, तर हे होत असताना सर्व मुलांना वाचता आलं पाहिजे म्हणून आपण काही कार्यक्रम हाती घेतलाय का, किंवा असं काही चालू आहे का, किंवा पहिलं पाऊल मी काही टाकलंय का? तर या दिशेने वाटचाल करत असताना माननीय शिवसाहेबांना मी सांगू इच्छितो की सर्वसाधारणपणे 40 विद्यार्थ्यांचा एक वर्ग आहे असं समजलं तर सर आमच्याकडे 30 ते 35 विद्यार्थी वाचन करू शकतात. आणि हे 30 ते 35 विद्यार्थी वाचायला कोणी शिकवलेत? कोणी शिकवलेत? शिक्षकांनी शिकवलेले आहेत. याची आम्ही अगोदर दखल घेऊ की 35 विद्यार्थी हे तुम्हीच शिकवलेले आहेत. आता हा जो कार्यक्रम आहे, आजच्या जो बीजाचा कार्यक्रम आहे, मिशन जरेवाडी नावाने जो आयोजित केलेला कार्यक्रम आहे, तो 35 विद्यार्थ्यांचा कार्यक्रम नाही. या कार्यक्रमाचे एकूण 3 टप्पे केलेले आहेत.
या तीन टप्प्यामध्ये त्याच इयत्तेतलं शिकू शकणारे विद्यार्थी, त्याला न्यास पातळी आपण म्हटलेलं आहे, त्या इयत्तेमध्ये आहे परंतु अजून काहीतरी करण्याची इच्छा आहे, नवोदयची परीक्षा द्यायची आहे, स्कॉलरशिपची परीक्षा द्यायची आहे, मला अजून पुढे जायचं आहे, तो टप्पा आपण पुढे घेतलेला आहे. इथे नवोदय आणि स्कॉलरशिपचे विद्यार्थी घडवण्याबद्दल सिंगल मार्गदर्शन नाही. याचा अर्थ तुम्ही घडवत नाही किंवा घडवू नका असं नाही, शाळेतलं जे नियमित कामकाज आहे ते चालू ठेवा. इथं विचार विनिमय हा करण्यासाठी आपण बसलेलो आहोत की ते जे 5 विद्यार्थी आहेत त्या 5 विद्यार्थ्यातल्या खालून 1 नंबरचा जो विद्यार्थी आहे, संपादनूक पातळीमध्ये जो खालून 1 नंबरचा विद्यार्थी आहे, आता 5 ही आपण सरासरी धरलेली आहे, ती मान्य आहे का सगळ्यांना? 40 मागं 5 म्हटलं बरं कमी, कोणाचा पट 20 असेल तर त्याचे 3 किंवा 2 विद्यार्थी होतील. जर आता आपल्याला सगळ्याला हे एकमुखी मान्य असेल की एका शाळेमध्ये 5 विद्यार्थी आहेत, आता 3 तालुक्यातले शिक्षक आहेत, 3 तालुक्यातल्या शाळांची जर एकूण बेरीज केली तर गुणिले 5 इतके विद्यार्थी आपले वाचायला शिकवण्यासाठी गरजेचे आहेत असं आपण समजू. एवढंच उद्दिष्ट आहे आणि ते 15 जून पर्यंत आहे. हा जो बदल आहे ना, हा बदल घड्याळ लावून 3 सेकंदामध्ये करता येतो. त्याचा प्रयोग मी आता घेणार आहे, शिवसाहेबांच्या समोर घेणार आहे. सर्व शिक्षकांनी आपली पेन काढा, पेन काढा, ज्याला प्रयोगात सहभागी व्हायचं ते निवा मोकळेपणाने एकदम. आणि प्राथमिक शिक्षका इतका लवचिक व्यक्तिमत्व असणारा. आता मी इथे एक शब्द सांगणार आहे आणि शब्द सांगितल्यानंतर तो शब्द तुम्ही लिहायचा आहे. तो शब्द तुम्ही अचूक असाच लिहायचा आहे, अचूक लिहायचा आहे. पण या सभागृहामध्ये 2 पार्ट होतात की नाही ते आपण बघूया काय होतंय ते. आता मी डायटच्या प्राचार्य नात्याने ह्याच्यात संशोधनात्मक दृष्टिकोनात 3 सेकंदाचा वेळ दिलेला आहे. शब्द लिहा, महत्व. शेजाऱ्याच्या वहीत कुणी पाहणार नाही आणि शेजाऱ्याला वही कुणीही दाखवणार नाही. म्हणजे बघण्यासाठी म्हणून नाही, लिहिण्यासाठी बघायचं म्हणून नाही, पण उगाच काय लिहिलंय तुझं म्हणून बघायचं नाही. झालं. आता किती पार्ट ह्याच्यामध्ये आहेत ते बघू. महत्व लिहिताना एक त लिहिला आणि त्याला व लिहिलं, असे किती जण आहेत? एकदा हात वर करा ना. सगळ्यांचे धन्यवाद, प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. ह्याच्यापेक्षा वेगळं लिहिणार कोण आहे? हा सांगा सर, माईक द्या त्यांना, त्यांना माईक द्या. हा पटकन.
दोन त अर्धे आणि मग व जोडायचं.
ह्यांचं खरं आहे का खोटं आहे? आता ज्यांनी एक त लिहून व लिहिलं होतं ते पण म्हणतायत की त्यांचं खरं आहे.
पण कमी वेळेमध्ये ठिकाणावर आल्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. मला हा अनुभव यापूर्वी कधीही आला नाही, म्हणून या सर्व गुरुवर्यांना मी अजून एकदा वंदन करतो. आता पहा, बसा. आता या सभागृहातील कोणीही महत्व हा शब्द लिहिताना यापुढे चुकणार नाही. खरं आहे का खोटं आहे? हाच रमणी पॅटर्न होता. रमणी पॅटर्न जो होता ना तो हाच होता. तिथे जी चाचणी घेतली जायची ती नैदानिक चाचणी होती. विद्यार्थ्यांच्या संपादनुकीमध्ये किंवा विद्यार्थ्याला काय यायला पाहिजे त्याच्यामध्ये नेमकं विद्यार्थ्याचं काय चुकतंय याचा शोध घेण्यासाठीची चाचणी घेतली जायची आणि शोध लागला की त्याच्यावरती उपचार केले जायचे. आता मला शोध लागला की काही शिक्षकांना महत्व हा शब्द अचूक लेखनामध्ये अडचण आहे. संशोधनाच्या आधारे मी किती एकूण शिक्षक होते, किती जणांचं चुकलं, किती जणांचं बरोबर, ही आकडेवारी मांडली नाही. फक्त ही तीन आकडेवारी मांडली की एक संशोधन पेपर तयार होतो, संशोधक असा तयार होतो. आता त्या सरांनी सांगितलं की बाबा माझा असं आहे, मग आपण चर्चा केली की याचं बरोबर आहे की चूक आहे, बरोबर आहे. आणि मग सगळ्यांनी ठरवून घेतलं स्वतःशी की महत्व शब्द असा लिहितात. आपल्या समजेची पातळी जितक्या उच्च लेवलची आहे तितकी विद्यार्थ्यांची असतेच असे नाही. जसे जसे आपण खाली जाऊ, पहिलीच्या विद्यार्थ्यावर थोडंसं जास्त.